डॉक्टर दीपक जयस्वाल यांची नवापूर कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी नियुक्ती. राजकीय, सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक क्षेत्रातून आनंदाचा वर्षाव. नवापूर येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी महाविद्यालयाच्या प्राचार्यपदाचा पदभार नुकताच स्वीकारला. त्यांच्या नियुक्तीबद्दल विविध क्षेत्रातून त्यांचे हार्दिक अभिनंदन होत आहे. प्राचार्यपदाचा पदभार डॉक्टर ए. जी. जयस्वाल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव तानाजीराव वळवी, उपाध्यक्ष हरीशभाई अग्रवाल, कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, सहसचिव अजितदादा नाईक, सहसचिव अजयभाऊ पाटील, संचालक दीपक वसावे, सेवानिवृत्त प्राध्यापक आर. डी. पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर डॉक्टर जयस्वाल यांनी संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री सुरूपसिंग नाईक, धीमीबाई नाईक तसेच आमदार व संस्थेचे कार्याध्यक्ष शिरीषकुमार नाईक यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. डॉक्टर जयस्वाल यांनी पर्यावरण रक्षणाचा संदेश देत महाविद्यालय परिसरात 51 रोपांची लागवड केली व संगोपनाची जबाबदारी स्वीकारली. त्यांनी सांगितले की शैक्षणिक गुणवत्ता, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व संस्थेची प्रगती यासाठी कटिबद्ध राहतील. प्रमुख कार्यकारिणी व कार्य. 11 ऑगस्ट 1999 रोजी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून रुजू. 33 वर्षांचा अध्यापनाचा प्रदीर्घ अनुभव. प्राणीशास्त्र विभाग प्रमुख, MSc कोर्सची सुरुवात. सामाजिक व राजकीय क्षेत्रातील सक्रिय सहभाग. महाराष्ट्र शासनाचा कोरोना योद्धा पुरस्कार प्राप्त. 70 वेळा रक्तदान, एक रेकॉर्ड ब्रेक कार्य. विविध आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिरांचे आयोजन. वृक्षारोपण व पर्यावरण संवर्धनासाठी कार्यरत. डॉक्टर दीपक जयस्वाल यांच्या प्राचार्यपदी निवडीबद्दल महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी, मित्रपरिवार आणि समाजबांधव यांनी त्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार. संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय सुरेशसिंग जी नाईक साहेब, संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय आमदार साहेब शिरीषकुमारजी नाईक यांच्या आशीर्वादाने आज रोजी मी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नवापूर प्राचार्यपदी विराजमान झालेलो आहे. त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, त्या विश्वासला सार्थक करण्यासाठी मला खूप काम करायचे आहे. आज रोजी जॉईंट होताना मी आमच्या कॅम्पसमध्ये 51 वृक्षांची लागवड करून त्यांचं संगोपन करण्याचा मी प्रण घेतलेला आहे. माझ्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मला जे काही करता येईल तेवढं सगळं मी करण्याचा प्रयत्न करेल. माझ्या महाविद्यालयामध्ये आम्ही स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करणार आहोत. आमच्या महाविद्यालयामध्ये अतिशय अद्ययावत अशी ग्रंथालय आहे. त्या ग्रंथालयाचा उपयोग हा माझ्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त करायला पाहिजे, त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
आमचे आदिवासी विभागातले विद्यार्थी हे थोडेसे लाजाळू असतात आणि त्याच्यामुळे त्यांना सर्वांगीण विकास कसा करता येईल, त्यांच्यामध्ये स्टेज डेअरिंग कशी वाढवता येईल याच्यासाठी मी आणि माझे सगळे सहकारी प्रयत्नशील असतील. आणि परत एकदा मी संस्थेचे सर्व सन्माननीय अध्यक्ष आणि संचालक मंडळ यांचे पुनश्च एकदा आभार मानतो. त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो मी सार्थक करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
Vasant Wani, Navapur Visarwadi, 24 live Maharashtra news.